श्री गणेशा इव्हेंट मॅनेजमेंट, तुमचा सोहळा बनवूया अधिक शाही आणि अविस्मरणीय. तुमच्या घरातील लग्न कार्य, वाढदिवस किंवा कोणताही खास कार्यक्रम आता कल्पनेपेक्षाही सुंदर होईल. आम्ही घेऊन आलो आहोत इव्हेंट मॅनेजमेंटमधील सर्वोत्तम सेवा. आमची प्रमुख वैशिष्ट्ये: भव्य entry, bridal groom special entry, smoke entry, crystal ball entry, golden ring entry. मनोरंजन: डान्स ग्रुप, निवेदक, अँकर, मवळा सेट, परी सेट. सजावट: flower stage, gate decoration, डोली set, balloon decoration, special effects, cold fire, paper shot, paper CO2 machine. सुरक्षा: बाउन्सर टीम आणि शो सिक्युरिटी उपलब्ध. आमची स्पेशालिटी: वाढदिवस पार्टी, डोहाळे जेवण, बारसे आणि स्टेज डेकोरेशनच्या सर्व ऑर्डर स्वीकारल्या जातील. पत्ता: रायतेवाडी, ता. संगमनेर, जी. अहिल्यानगर. आजच संपर्क करा. तनपुरे पाटील, 992222953870200848 2. तुमच्या.